नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदाचा जाऊ दे हीच स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण आषाढी एकादशीच्या दिवशी आपण अनेक सेवा करत असतो, उपाय करत असतो. तर गेल्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं होतं की आषाढी एकादशी कशी साजरी करावी, कोणत्या सेवा कराव्यात, तर पूजा मांडणी, अभिषेक कसा करावा, सोबतच कोणत्या गोष्टी टाळाव्यात किंवा कोणत्या गोष्टींचं म्हणजे कोणत्या पदार्थांचं सेवन करू नये, उपवास कसा करावा, कधी सोडावा, याबद्दलची अगदी सगळी डिटेल माहिती आपण त्या व्हिडिओमध्ये बघितली आहे. तो तुम्ही व्हिडिओ नक्की बघू शकता की आषाढी एकादशी कशी साजरी करावी. पण आजच्या व्हिडिओमध्ये आपण, आत्ताच्या व्हिडिओमध्ये आपण हे बघणार आहोत की आषाढी एकादशीच्या दिवशी अगदी सगळ्यात प्रभावशाली आणि पॉवरफुल उपाय आपण बघणार आहोत आजचा. आणि हा उपाय जो आहे तो महिन्यातून तुम्ही एकदाच करू शकता, म्हणजे एकादशीच्या दिवशीच तुम्हाला हा उपाय करता येणार आहे. आणि आषाढी एकादशी ही सगळ्यात मोठी एकादशी मानली जाते. बघा, वर्षभरामध्ये 24 एकादशी येतात, म्हणजे महिन्यातून 2 एकादशी येत असतात, पण प्रत्येकाला ह्या सगळ्या एकादशीचं व्रत करणं जमत नाही. त्यामुळे आषाढी एकादशी आणि कार्तिकी एकादशी चं व्रत आपल्याला करायचं असतं, कारण ह्या दोन वर्षभरातल्या ह्या दोन काही एकादशी आहेत त्या खूप मोठ्या समजल्या जातात आणि त्यांना अनन्यसाधारण महत्त्व आहे. कारण आषाढी एकादशीच्या दिवशी म्हणजेच देवशयनी एकादशी ही असते आणि या दिवशी देव निद्रावस्थेत जातात, त्यातून चातुर्मास चालू होतो आणि या चातुर्मासामध्ये आपण कोणतीही शुभ कार्य करत नाही. आणि त्यानंतर चातुर्मास संपल्यानंतर कार्तिकी एकादशीला चातुर्मास संपतो, त्यावेळी तिला म्हणतात देव उठणी एकादशी. तर यावेळी देव हे निद्रावस्थेतून उठत असतात, त्याच्यामुळे कार्तिकी एकादशी आणि आषाढी एकादशी ह्या खूप मोठ्या समजल्या जातात. त्यामुळे या दिवशी हे व्रत आपण नक्कीच केलं पाहिजे. त्यामुळे हा जो काही मी उपाय सांगणार आहे तो उपायसुद्धा तुम्हाला करायचा आहे. तुमच्या डोक्यावरती कर्जाचा डोंगर असेल, सतत पैशाचे प्रॉब्लेम येत असतील, पैसा म्हणजे तुम्ही कमवत असून देखील तुम्हाला पैसा कमी पडत असेल, घरातील आर्थिक प्रगती खुंटत चालली असेल, कितीही कष्ट केलं तरी पैसा पुरत नाही, घरात लक्ष्मी टिकत नाही, कोणत्या ना कोणत्या कारणाने पैसा खर्चच होत असतो. आणि बघा, कधी कधी लक्ष्मी प्राप्त करण्यासाठी आपल्या घरामध्ये तेवढे सेवा उपायसुद्धा झाले पाहिजेत, लक्ष्मीची सेवा झाली पाहिजे. ज्या त्या दिवशी जे ते उपाय सेवा आपण केले पाहिजेत तरच आपल्या घरावरती, आपल्या परिवारावरती लक्ष्मीचा वरदहस्त कायम टिकून राहतो, लक्षात घ्या. म्हणून आषाढी एकादशीच्या दिवशी तुम्ही हा उपाय कराल तर नक्कीच तुमच्या म्हणजे जे काही आयुष्यामध्ये जे काही पैशाचे प्रॉब्लेम चालू आहेत, कर्जाचा डोंगर चालू आहे म्हणजे झालेला आहे, त्यातून तुमची सुटका होईल आणि अचानक तुम्हाला धनलाभ होण्याची शक्यता होईल. त्याच्यामुळे खूप खूप प्रभावी हा उपाय आहे. तर काय करायचं बघा, अगदी साधा सोपा उपाय, पण या दिवशी हा उपाय तुम्ही नक्की करा. खूप सुंदर उपाय आहे.
तर तुळशीच्या पानांचा हा उपाय आहे. तर बघा, आपल्या सगळ्यांना माहीत आहे की तुळस ही विष्णुप्रिया म्हणून ओळखली जाते आणि भगवान विष्णू हे विठ्ठलाचेच एक रूप आहेत. श्रीकृष्ण, भगवान विष्णू आणि विठ्ठल हे तिन्ही देवी देवता सॉरी तिन्ही देवता जे आहेत त्यांचं रूप हे एकच आहे. त्याच्यामुळे हा उपाय जो आहे तो आपल्याला तुळशीच्या पानांचा उपाय करायचा आहे. आणि तुळशीची पानं जी आहेत म्हणजे तुळस जी आहे ते भगवान विष्णूंना, विठ्ठलाला खूप प्रिय आहे. आपण पंढरपूरला सुद्धा जातो त्यावेळी तुळशीची माळ घेऊनच आपण त्यांच्या दर्शनासाठी जात असतो. त्यामुळे तुळशीच्या पानांचा हा उपाय जो आहे तो खूप पॉवरफुल आहे. तर बघा काय करायचं, आता तुमची देवपूजा वगैरे झाल्यानंतर तुम्ही उपवास केला असेल, सगळं व्रत केलं असेल किंवा तुमची नेहमी म्हणजे आषाढी एकादशीची पूजा वगैरे सगळे झाल्यानंतर नैवेद्य वगैरे दाखवल्यानंतर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला बसण्यासाठी आसन घ्यायचं आहे. सगळ्यात पहिले विठ्ठलाला, भगवान विष्णूंना प्रार्थना करायची आहे की मी हा जो काही उपाय करते तो करतोय किंवा करते तो माझ्या डोक्यावरचा जो काही कर्जाचा डोंगर आहे तो कमी होऊ दे, धनलाभ होऊ दे आणि माझ्या घरामध्ये लक्ष्मी टिकू दे, आलेला पैसा घरामध्ये टिकू दे, जे काही मी कमवतोय, मेहनत घेतोय त्याची चीज होऊ दे, अशी भगवान विष्णूंना तुम्हाला प्रार्थना करायची आहे. आता भगवान विष्णूंची सेवा ज्या घरामध्ये होते तिथे माता लक्ष्मी आपोआप येते हे लक्षात घ्या. म्हणून तुम्हाला भगवान विष्णूंना पहिल्यांदा प्रसन्न करायचं आहे आणि ज्या अर्थी भगवान विष्णू प्रसन्न आहेत तर नक्कीच माता लक्ष्मीसुद्धा तुमच्यावर प्रसन्न होणारच आहे. तर आता काय करायचं, उपाय करण्यासाठी आपल्याला तुळशीची पानं लागणार आहेत. पण हा उपाय करत असताना तुम्हाला 108 तुळशीची पानं लागणार आहेत. त्यामुळे बघा, एकादशीच्या दिवशी तर आपण तुळशीची पानं अजिबात तोडत नाही किंवा तुळशी मातेला आपण हात पण लावत नाही. त्याच्यामुळे ही तुळशीची जी काही पानं आहेत ती पानं तुम्हाला आदल्या दिवशी तोडून घ्यायची आहेत. आदल्या दिवशी तुम्ही 108 पानं तुळशीची तोडून घेऊ शकता. ती चांगली असावीत, कुठेही मध्येच म्हणजे खराब झालेली वगैरे नसावीत. चांगली 108 तुळशीची पानं तुम्हाला घ्यायची आहेत. त्यानंतर तुम्ही ती फ्रीजमध्ये ठेवू शकता आणि दुसऱ्या दिवशी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. पण चुकूनही त्या दिवशी म्हणजे एकादशीच्या दिवशी तुळशीला हात लावायचा नाही किंवा चुकूनही एखादं पण पान तुम्हाला अजिबात तोडायचं नाही. हा उपाय करण्यासाठी आदल्या दिवशीच तुम्हाला तुळस तोडावी लागेल. तर आता तुळशीची पानं 108 तुम्हाला मोजून घ्यायची आहेत आणि त्याच्यावरती आपल्याला सेवा करायची आहे. आता ही सगळी प्रार्थना करून झाल्यानंतर म्हणजे आपण जी काही प्रार्थना केली, माझे कष्ट कमी होऊ देत किंवा कर्ज कमी होऊ दे, जे काही खूप हालाकीची परिस्थिती आहे ती सुधारू दे, हे सगळी प्रार्थना करून झाल्यानंतर तुम्हाला उपायाला सुरुवात करायची आहे. आता सगळ्यात पहिले आपली पूजा वगैरे झालेली असते, तर ती सगळी एक पान तुम्हाला काय करायचं, ही जी काही पानं आहेत ते तुम्हाला विठ्ठल रखुमाईच्या मूर्तीवरती वाहायची आहेत. पण ती वाहत असताना कशा प्रकारे व्हायची, कोणता मंत्र बोलायचा, कोणत्या सेवा करायच्या, हे सगळं सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. त्या पानांचं नक्की काय करायचं, तर बघा तुम्हाला 108 पानं जी आहेत ते मेजून म्हणजे मोजून घ्यायचे आहेत. जर तुमच्याकडे विठ्ठल रखुमाईची मूर्ती असेल, तुम्ही विठ्ठल रखुमाईची मूर्ती केली असेल, सॉरी मूर्तीची पूजा केली असेल तर त्यांच्या चरणांवरती व्हायचं. नसेल तर तुम्ही श्रीकृष्णाच्या मूर्तीची पूजा केली असेल तर तुम्ही त्यांच्या चरणांवरती व्हायचं. नसेल तर तुमच्याकडे विष्णूंचा फोटो असेल आणि त्यांनी त्या दिवशी तुम्ही त्यांची पूजा केली असेल म्हणजे फोटोची पूजा केली असेल तर त्यांच्यासुद्धा चरणांवरती तुम्ही वाहू शकता. असं काही नाही की विठ्ठल रखुमाईच पाहिजेत. तर त्यातलं एक पान घ्यायचं, त्याच्यानंतर हातात पहिल्यांदा एक पान घ्यायचं आणि एक वेळा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः असं म्हणायचं. ते पान जे आहे ते त्या मूर्तीवरती म्हणजे त्यांच्या चरणांवरती व्हायचं. दुसरं पान घ्यायचं, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः असं म्हणायचं, चरणांवरती व्हायचं. तिसरं पान घ्यायचं, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः असं म्हणायचं आणि व्हायचं. तर असं तुम्हाला 108 वेळा करायचं आहे. 108 वेळा 108 पानं तुम्हाला घ्यायचे आहेत. म्हणजे एक एक पान ओम नमो भगवते वासुदेवाय म्हणायचं आणि तुळशीचं पान भगवान विष्णूंना अर्पण करायचं. कारण तुळस जे आहे ते भगवान विष्णूंना अतिशय प्रिय आहे. तुम्ही दुसरं काही नाही त्यांना दिलं तरी चालेल, पण तुळशी माता ही भगवान विष्णूंना अतिशय प्रिय आहे. म्हणून ह्या तुळशीचा उपाय जो आहे तो तुम्हाला या दिवशी करायचा आहे. आणि जेवढी जास्त तुम्ही तुळशीची पानं त्यांना अर्पण कराल तेवढं जास्त तुम्हाला त्याचं फळ मिळणार आहे. त्याचसोबत आता हे 108 वेळा करून झाल्यानंतर तुम्हाला एक सेवा करायची आहे. तर एक वेळा तुम्हाला विष्णू सहस्त्रनामाचं पठण नक्की करायचंच आहे. ताई विष्णू सहस्त्रनाम म्हणायला खूप वेळ लागतो, तर नाही बघा 15 ते 20 मिनिटात होऊन जातं. पण एखादा दिवस आपण आपल्या संसारासाठी आपल्या परिवारासाठी जर सेवा केली तर काय बिघडलं. आणि अर्थात आपल्याला काही हवं आहे तर आपण सुद्धा देवाचं केलं पाहिजे, त्यांची सेवा केली पाहिजे, तरच देव आपल्यावरती प्रसन्न होणार आहे. आणि जे काही सेवा उपाय करतो ते मनापासून केलं पाहिजे, लक्षात घ्या. म्हणून हा उपाय तुम्ही करायचा आहे. सगळी म्हणजे तुळशीची पानं अर्पण केल्यानंतर तुम्हाला एकदा विष्णू सहस्त्रनामाचं पठण करायचं आहे आणि एक वेळा श्रीसुक्ताचं पठण करायचं. तर आता विष्णू सहस्त्रनाम जे काही आहे ते यूट्यूबला तुम्हाला मिळून जाईल किंवा गुगलला मिळून जाईल, किंवा तुमच्याकडे जर पुस्तक असेल तर आपल्या दिंडोरी प्रणित केंद्रामध्ये विष्णू सहस्त्रनामाचं छोटं पुस्तक मिळतं, ते असेल तर ते पठण करू शकता. सोबतच एकदा तुम्हाला श्रीसुक्ताचं पठण करायचं आहे, कारण भगवान विष्णूंच्या सोबत माता लक्ष्मीचीही पूजा आपण केली पाहिजे. त्याच्यामुळे एकदा श्रीसुक्ताचं पठण करायचं आहे, कारण श्रीसुक्त ही माता लक्ष्मीची अत्यंत आवडती सेवा आहे. त्यामुळे एकदा श्री विष्णू सहस्त्रनाम आणि एकदा श्रीसुक्त ह्या दोन सेवा तुम्हाला करायच्या आहेत. आणि 108 तुळशीची पानं घेऊन तुम्हाला 108 वेळा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः असं म्हणून ते अर्पण त्यांना करायचं आहे. तर अशा प्रकारे हा उपाय तुम्हाला करायचा आहे किंवा ही सेवा म्हणू आपण अतिशय पॉवरफुल आणि प्रभावी सेवा आहे जी एकादशीच्या दिवशी आपण करायची आहे. आणि ही या एकादशीला का करायची का तर ह्या एकादशीला अनन्यसाधारण महत्त्व आहे. बघा, आपण रोज अनेक सेवा उपाय करत असतो, पण काही विशिष्ट दिवसांदिवशी विशिष्ट तिथींदिवशी आपण काही सेवा उपाय करू तर त्याचं अनंतपटीने आपल्याला फळ मिळत असतं. म्हणून आपल्याला आषाढी एकादशीच्या दिवशी हा उपाय करायचा आहे. तुमच्या डोक्यावरचा कर्जाचा डोंगर जर तुम्हाला मिटावा असं वाटत असेल तर हा उपाय तुम्ही नक्की करा. बघा, आपल्याला कष्ट तर करायचेच आहेत, कष्टाला पर्याय नाही, पण त्या कष्टाला नशिबाची साथ मिळणंसुद्धा खूप महत्त्वाचं आहे. आणि नशिबाला साथ त्याच वेळी मिळते ज्यावेळी आपण आपल्या देवाचं, आपल्या गुरूंची सेवा करू. तर हा उपाय तुम्ही नक्की करा. तर आता जी तुळशीची पानं आपण वाहिलेली आहेत, आता ह्या सगळ्या सेवा करून झाल्यानंतर आपण प्रार्थनासुद्धा करायची आहे की जो काही माझ्या आयुष्यात प्रॉब्लेम चालले आहेत पैशाचे ते सगळे कमी होऊ देत, माता लक्ष्मी माझ्या घरामध्ये टिकू दे, माझ्यावरती जो काही कर्जाचा डोंगर झाला आहे तो कमी होऊ दे आणि धनलाभ होऊ दे किंवा प्रगती होऊ दे, माझी आर्थिक प्रगती होऊ दे, कष्ट करायला मी तयार आहे पण त्या कष्टाची चीज होऊ दे, अशा प्रकारे तुम्हाला प्रार्थनाही करायची आहे. तर त्यानंतर ती जी काही आपण तुळशीची पानं वाहिलेली आहेत ती काय करायची, तर बघा ती तुळशीची पानं जी आहेत तुम्हाला दिवसभर आषाढी एकादशीच्या दिवशी दिवसभर तिथंच ठेवायची आहेत. आणि दुसऱ्या दिवशी ज्यावेळी आपण बघा उपवास सोडतो, आता ज्यांनी उपवास केला आहे त्यांनी दुसऱ्या दिवशीच उपवास सोडणार, पण ज्यांनी नाही केला त्यांनीसुद्धा ती पानं आहे ते दिवसभर आणि त्या दिवशी रात्रभर तिथंच ठेवायची, म्हणजे त्यांच्या चरणांजवळच ठेवायची, फोटोजवळच ठेवायची. आणि दुसऱ्या दिवशी नैवेद्य दाखवून ज्यावेळी आपण उपवास सोडतो नैवेद्य दाखवून ती तुळशीची पानं घ्यायची आहेत. एक छोटासा कागद घ्यायचा किंवा एक छोटंसं कापड घ्यायचं आहे तुम्हाला आणि त्या कापडामध्ये तुम्हाला ती तुळशीची पानं अशी पोटली तयार करायची, बांधायची आणि तुम्ही जिथे पैसे ठेवता, जिथे दागिने ठेवता तिथे तुम्हाला हा तोडगा किंवा ती तुळशीची पानं जी आहेत ती ठेवायची आहेत, लक्षात घ्या. आणि त्या कधी आता ही तुळशीची पानं आहेत कधी ना कधी सुकणारच, म्हणजे ज्यावेळी ती सुकून जातील त्यावेळी तुम्ही म्हणजे पाण्यात वगैरे विसर्जन करू शकता, पण एक थोडे दिवस तरी तुम्हाला ती जी काही तुळशीची पानं आहेत ती तुम्ही जिथे पैसे ठेवता, तुमचे म्हणजे पैशाचा गल्ला जिथे आहे किंवा तुमचे दागिने ठेवता, तिजोरी आहे, त्या तिथे तुम्हाला ही पुरीत बांधून किंवा म्हणजे एखाद्या कापडामध्ये बांधून तुम्हाला ठेवायचे. तर अशा प्रकारे हा अतिशय प्रभावशाली उपाय तुम्हाला करायचा आहे. तुम्ही नक्की करा आणि अनुभव घेऊन बघा. तर चला आजचा व्हिडिओ इथेच एंड करते. आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन सेवेसोबत. तोपर्यंत खुश राहा, आनंदी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं स्वामींची सेवा करत राहा. श्री स्वामी समर्थ.